नमस्कार, मी Rahul Kulkarni. दोन महत्त्वाच्या ओळी आपण ज्या सतत ऐकतो त्या अशा की युद्धात आणि प्रेमात सर्व काही माफ असतं आणि दुसरी ओळ असते ते म्हणजे शत्रूचा शत्रू तो आपला मित्र. आणि अमेरिका जी कोणे एकेकाळी जगाला लोकशाही मूल्याची आठवण करून ती मूल्य कशी आत्मसात करावीत असं सांगत होती, त्याच अमेरिकेचे विद्यमान अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे स्वतःच्या देशाच्या स्वार्थापोटी कोणत्याही लोकशाही मूल्याला काहीही अर्थ नाही आहे असं आता जगाला नव्याने शिकवत आहेत. आणि खरं तर अमेरिकेच्या 200 वर्षाच्या इतिहासामधला 100 शेवटच्या वर्षाचा इतिहास हेच सूचित करतो की अमेरिका हा स्वतःच्या पलीकडे काहीच बघत नाही. म्हणजे गेल्या 3 दशकातला America Pakistan, America Bharat, America Russia, America चीन ह्या 4 देशांचा आपापसातला व्यवहार आणि अमेरिका मध्यवर्ती ठेवून जरी आपण बघितलं तर आपल्या असं लक्षात येतं की अमेरिकेनं स्वतःच्या स्वार्थापुढे काहीच बघितलेलं नाही आणि त्यातनं जगात अनेक कॉम्प्लिकेशन्स निर्माण झाले. त्यातलं महत्त्वाचं कॉम्प्लिकेशन होतं अफगाणिस्तान. अत्यंत छान देश, म्हणजे 60च्या 70च्या दशकातले अफगाणिस्तानमधल्या तिथल्या महिलांच्या स्वातंत्र्याच्या, तिथल्या कलेसंदर्भातल्या गोष्टी, तिथं झालेली विद्यापीठांची भरभराट, तिथे असलेला जागतिक व्यापारातला व्यवहार, असं सगळं बघितलं तर अफगाणिस्तान एक चांगलं राष्ट्र होतं. आणि भारताचं तर अफगाणिस्तानबरोबर कायम अगदी ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा भाग राहिलेला आहे. बाय the way, आपली जी नवीन संसद आहे जिचं लोकार्पण झालं त्याच्यामध्ये अखंड भारताचा नकाशा आहे वर कोरलेला आणि त्याच्यामध्ये अफगाणिस्तान पण आहे. म्हणजे आपल्या दृष्टीनं अखंड भारताच्या कल्पनेमध्ये अफगाणिस्तान हा आपला भाग आहे. तर अशा अफगाणिस्तानबरोबर आपले संबंध हे कायम माधुर्याचे राहिले. पण जेव्हा तालिबानी राजवट होती आणि ती राजवट ही पाकिस्तानच्या बरोबर अधिक जोडलेली होती, ती रशियाच्या विरोधात काम करत होती, तेव्हा त्याच अफगाणिस्तानातनं जे दहशतवादी भारतामध्ये पाठवले गेले, त्यांना प्रशिक्षण दिलं गेलं, तेव्हा हे संबंध हे वेगळ्या पातळीवरती पोहोचले. ते फार सौहार्दाचे होते असं नाही. पण आता ह्या सगळ्या तणावाच्या पार्श्वभूमीवर की जेव्हा पाकिस्तानने एक खोटा प्रचार केला की भारतानं अफगाणिस्तानमध्ये क्षेपणास्त्र डागली आणि त्याला लगोलग अफगाणिस्ताननं प्रतिवाद केला आणि सांगितलं हे खोटं आहे, हे असं का घडलंय? तर त्याच्यामागे डिप्लोमॅटिक चॅनलला काही गोष्टी घडत आहेत. आणि आत्ता सगळ्यात मोठी मी गोष्ट तुम्हाला सांगतो, काल भारतानं जी पाकिस्तानबरोबर असलेली सीमा अटारी बॉर्डरवरची ती बंद केली आहे ह्या पहलगाम हल्ल्यानंतर. त्यानंतर काल आपण अफगाणिस्तानमधून बदाम, काही प्रमाणामध्ये इतर सगळ्या गोष्टी घेऊन आलेले 160 ट्रक केवळ अफगाणिस्तानसाठी ती सीमा उघडून भारताच्या आतमध्ये घेतली. आणि हे कसं घडलंय?
किती रंजक आहे बघा. 15 मेला एक घडामोड घडली. 15 मेला ह्याच आपल्या आत्ता सुरू असलेल्या घडामोडीच्या दरम्यान परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि अफगाणिस्तानचे कार्यवाह परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्ताकी यांच्यात एक भेट झाली आणि ही भेट ही अफगाणिस्तान आणि भारत यांच्या दरम्यानची आता नव्या राजवटी दरम्यानची औपचारिक पद्धतीची पहिली भेट आहे. आपले जे परराष्ट्र सचिव आहेत ते एकदा भेटलेत, पण ती भेट ही तशी औपचारिक भेट नाही, पण ही भेट हे औपचारिक आहे. आणि पाकिस्तानमधून वाहतुकीसाठी अडचणी असूनसुद्धा भारत आणि दक्षिण आशियातला, भारत हा दक्षिण आशियातला अफगाणिस्तानचा सर्वात मोठा ग्राहक आहे हे लक्षात घेऊन, तर किती मोठा ग्राहक आहे माहिती आहे? तर भारत आणि अफगाणिस्तान दरम्यान वार्षिक सुमारे 1 अब्ज डॉलर म्हणजे 8,300 कोटी रुपयाची उलाढाल होते. आणि हे लक्षात घेऊनच भारतानं हे 150 ट्रक हे अटारी बॉर्डरच्या सीमेतनं आपल्याकडे आतमध्ये घेतले. आणि म्हणून मी थोडा अभ्यास केला की पाकिस्तान आणि अफगाणिस्तान ह्यांचे संबंध कसे आहेत, कारण शत्रूचा शत्रू तो आपला मित्र आपण असं जेव्हा म्हणतोय तेव्हा त्या दोन राष्ट्रातलं शत्रुत्व काय. भारतानं 2021 साली आणखीन एक गोष्ट केली होती. पाकिस्तान मार्गे आपण एक 50,000 टन दुष्काळग्रस्त असलेल्या अफगाणिस्तानला पाठवलं होतं. आणि मला आठवतं तेव्हा पाकिस्ताननं बराच अडथळा आणला होता, अडकाटी आणली होती की हे नाही ट्रक पाठवायचे वगैरे. पण भारताने सांगितलं की ही मानवी दृष्टिकोनातनं पाठवलेली मदत आहे. जसं आपण तुर्किस्तानला, ज्याची त्यांना अजिबात जाणीव राहिली नाही की जेव्हा तिथे भूकंप झाला तेव्हा भारतानं आपलं जे NDRF आणि अत्यंत प्रशिक्षित असलेलं सैनिकाची तुकडी आणि दल तिथे पाठवलं आणि तुर्किस्तानमध्ये त्यांना मदत केली. तशीच 2021 साली आपण अफगाणिस्तानला 50,000 मेट्रिक टन गहू पाठवून मदत केली होती. आता अलीकडे काय झालं की मुत्ताकी यांनी इराण आणि चीन दौरा करण्याच्या आधी एस जयशंकर यांच्याशी संपर्क साधला. बघा, चीनला जाण्याच्या आधी अफगाणिस्तानचा मंत्री एस जयशंकर यांच्याशी बोलतो, ह्याला राजनैतिकदृष्ट्या खूप महत्त्व असतं आणि हे म्हणूनच भारतामध्ये महत्त्वाचं मानलं गेलं. आता तालिबान, सध्या तालिबानची तिथे राजवट आहे आणि तालिबानची राजवट ही महिलांसाठी पूरक नाही आहे हे आपल्याला माहिती आहे. कारण महिलांना ज्या 60 आणि 70च्या दशकातल्या गोष्टींचा मी उल्लेख केला तिथे स्वातंत्र्य नाही आहे. महिलांनी शिकू नये, महिलांनी नोकऱ्या करू नयेत, महिलांनी चूल आणि मूल करावं, अशी तिथल्या तालिबानी राजवटीची भूमिका आहे. खरं म्हणजे आता जगाने म्हणजे अमेरिकेनं स्वतःचा स्वार्थ संपल्यानंतर जो बायडन यांच्याच राजवटीत ते घडलं आणि डोनाल्ड ट्रम्पनी त्याला आणखी पुढाकार दिला. अमेरिकेचं सैन्य अचानकपणे अफगाणिस्तानातनं बाहेर पडलं आणि तालिबानी राजवटीकडं पूर्ण अफगाणिस्तानचा ताबा दिला. त्यानंतर जगाला ही अपेक्षा आहे की अफगाणिस्तानमध्ये महिलांचे अधिकार पुन्हा त्यांना मिळतील. आता तर तसं दिसत नाही. आणि म्हणून आपण काय, भारताचं असं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला औपचारिक मान्यता दिलेली नाही, म्हणजे भारतानं त्यांना एक राष्ट्र म्हणून औपचारिक मान्यता दिलेली नाही, परंतु अफगाणिस्तानमध्ये जे आपले वेगवेगळे डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट सुरू आहेत, शेवटी प्रत्येक देश हा स्वतःचा स्वार्थ कसा साधतो तर त्या त्या देशामध्ये विकासाची कामं करून. जसं चीननं ग्वादर की काय त्यांच्या बंदराचं नाव पाकिस्तानातल्या, तिथे खूप मोठी गुंतवणूक केली, किंवा अक्साई चीनमध्ये चीनची मोठी गुंतवणूक आहे, पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये चीनची मोठी गुंतवणूक आहे आणि त्याच्यातनं चीन आणि पाकिस्तान हे संबंध अधिक दृढ झाले. कारण पाकिस्तानसारख्या आर्थिकदृष्ट्या दिवाळखोरीत असलेल्या राष्ट्राला चीनसारख्या प्रबळ राष्ट्राची मदत आर्थिकदृष्ट्या मिळणं ही मोठी गोष्ट आहे. तशी भारतसुद्धा अफगाणिस्तानमध्ये गुंतवणूक करतो जसं चीनमध्ये आपण केलं. आणि म्हणून आज अटारी सीमेवरून हे 150 ट्रक आले. आता याच्यामध्ये पाकिस्ताननं क्लिअरन्स देताना खूप अडथळे आणले होते. जेव्हा हे ट्रक निघाले की ज्या ट्रकमध्ये शेंगदाणा आणि ड्रायफ्रुट्स होते, तर पाकिस्तानने सांगितलं नाही नाही, हे ट्रक नाही आम्ही तुमच्याकडे जाऊ देणार. पण भारतानं आणि अफगाणिस्ताननं सुद्धा त्यांचे त्यांचे राजनैतिक दबाव वापरून हे ट्रक्स अटारी सीमेपर्यंत आणले आणि नंतर पहलगाम हल्ल्यानंतर ते ट्रक तिथे अडले होते. आत्ता भारतानं ते आतमध्ये घेतले. आणि मध्येच अशी बातमी येते आहे की अफगाणिस्तानमधून जे पाकिस्तानला पाणी वाहत जातं, जसं सिंधू करार आहे आपला, तसा त्या दोन देशात एक करार असावा, तर ते पाणी अफगाणिस्तानमध्येच रोखण्यासाठी भारत त्यांना आर्थिक मदत करणार आहे. आणि म्हणून जरी आपण त्यांना अधिकृतपणे मान्यता दिलेली नसली तरी आपल्याला तालिबानबरोबरचे संबंध सुधारायचे आहेत अशी आत्ता आपली भूमिका आहे. आणि म्हणून मी हेही बघितलं की पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचे संबंध कसे आहेत, तर त्या संबंधात मला असं लक्षात आलं की मे 2025 ह्याच दिवशीची आजची जर स्थिती आपण बघितली तर दोन्ही देशामध्ये परस्पर अविश्वास आणि मोठ्या प्रमाणामध्ये दोन्ही देशामध्ये तणाव आहे. तो तणाव काय आहे बघा. 1 मार्च 2025मध्ये तोरखम सीमा ओलांडण्याच्या ठिकाणी गोळीबार आणि संघर्ष झाला. ही जी झडप झाली ह्या झडपेमध्ये दोन्ही देशाचे सैनिक मारले गेले. फेब्रुवारी 2025मध्ये कुनार आणि मोहंद जिल्ह्यामध्ये अफगाणिस्तानमधून पाकिस्तानमध्ये रॉकेट आणि तोफगोळ्यांचा मारा झाला, ज्यामुळं दोन्ही देशामध्ये लष्करी तणाव वाढला होता. आता पाकिस्तानचं म्हणणं असं आणि किती इंटरेस्टिंग आहे बघा की ज्या पाकिस्तानला जगातल्या दहशतवाद्याची फॅक्टरी आपण म्हणतो, की जो तिथं प्रशिक्षण देतो आणि दुसऱ्या देशामध्ये दहशतवादी निर्यात करतो. आता भारताचा अधिकृत स्टँड काय की जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये कुठेही दहशतवादी कृती झाली की त्याच्यामध्ये पाकिस्तानचा कुठे ना कुठेतरी संबंध येतोच. जसं इंग्लंडमध्ये झालेल्या दहशतवादी घटनांचा संदर्भ भारताने ह्या आत्तामधल्या तणावाच्या दरम्यान जगाला करून दिला. आणि अशा पाकिस्ताननं अफगाणिस्तानवरती आरोप असा केलाय की तालिबाननं TTP, जे नाव भारतातल्या बहुतेक प्रेक्षकांनी ऐकलं असेल, तहरीक ए तालिबान पाकिस्तान या दहशतवादी संघटनेला आश्रय दिलाय आणि ते तिथं त्यांना ट्रेन करतायत, असं पाकिस्तानचं अफगाणिस्तानबद्दल मत आहे की तुम्ही दहशतवाद्यांना पाठिंबा देता आणि त्यांना पाठिंबा देऊन आमच्या देशामध्ये दहशतवादी कारवाया करता. एप्रिल 2025मध्ये पाकिस्तान सैन्यानं ह्या तहरीक ए तालिबान पाकिस्तानचे 54 दहशतवादी ठार केले, जे अफगाणिस्तानातून उत्तर वझिरस्तानमध्ये घुसखोरी करत होते आणि हे इंटरनॅशनल मीडियामध्ये खूप रिपोर्ट झालेलं आहे. पण सगळ्यात मोठी गोष्ट जी अफगाणिस्तानला पाकिस्तानची खटकली ती काय आहे, तर त्यांच्या देशामध्ये जेव्हा संघर्ष सुरू होता आणि पाकिस्तान हा स्टूज म्हणून, म्हणजे अमेरिकेचा हस्तक म्हणून रशियाच्या विरोधामध्ये काम करत होता, तेव्हा पाकिस्तान अफगाणिस्तान हे अगदी मैत्रभाव वगैरे होता. तुम्हाला आठवत असेल की आम्ही दोघं भाऊच आहोत असं पाकिस्तान सरळ सांगायचा, कारण तेव्हा ह्या लढाईमध्ये अमेरिका शेकडो अब्ज डॉलर्सची मदत जी पाकिस्तानला करायची, ज्याचा वापर भारताच्या विरोधामध्ये पाकिस्तान करायचा, तेव्हा हजारो लोक अफगाणिस्तानातल्या दहशतवादी कारवायामुळं, कारण अफगाणिस्तानच्या विरोधामध्ये नंतर अमेरिका विरोधात उतरली ज्यावेळेला 9/11 त्यांच्याकडे घडलं आणि त्यावेळेला ऑल आउट वॉर जे काय अमेरिकेनं सुरू केलं होतं, तिथं अफगाणिस्तान आणि पाकिस्तान संबंध बिघडायला सुरू झाल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या तालिबानी राजवटीच्या विरोधात कारवाया सुरू झाल्या. मग तिथल्या लोकांनी जायचं कुठं? राजवट अस्तित्वात नाही, जी आहे तिच्या विरोधामध्ये दुसरी अतिरेक्याची संघटना लढते, तर हजारो निर्वासित हे अफगाणिस्तानातनं पाकिस्तानात आले. तर अशा निर्वासितापैकी 80,000 लोकांना पाकिस्ताननं त्यांच्या देशातनं जे पळून आले ते अफगाणिस्तानमध्ये परत लोटलं आणि त्याच्यामुळं या निर्वासिताच्या प्रश्नामुळं नव्यानं स्थापन झालेल्या तालिबानी राजवटीवरती दबाव आला आर्थिक आणि सगळ्या अंगाने, आणि तो तणाव आणखी ह्या वाढला. या मोठ्या प्रमाणातील निर्वासितामुळं अफगाणिस्तानमध्ये मानवी संकट उभारण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. आजही अनेक आंतरराष्ट्रीय संघटनांनी पाकिस्तानवरती टीका केली आणि हे सगळं सोयीचं असतं अनेक आंतरराष्ट्रीय संघटनांचं, की त्यांना हवं तेव्हा ते पाकिस्तानवर टीका करतात आणि त्यांना नको असतं त्यावेळेला पाकिस्तान जगला पाहिजे वगैरे अशी भूमिका घेतात. परंतु एप्रिल 2025मध्ये पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक डार यांनी काबूलचा दौरा केला. दोन्ही देशांनी राजनैतिक संबंध सुधारावेत असा प्रयत्न केला, पण ते सुधारले नाहीत. अफगाणिस्तान सरकारकडून TTP संदर्भात ठोस कारवाई होत नाही असं पाकिस्तानचं मत आहे. आणि म्हणून त्याचा जर सारांश काढला, जो 4 मुद्द्यात मी काढलाय, सध्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचे संबंध कसे आहेत बघा. सततचा सीमावाद आणि संघर्ष सुरू आहे दोन देशामध्ये. दहशतवादी संघटनांना आश्रय दिल्याचा आरोप होतो आहे. निर्वासितांची हकालपट्टी केल्यामुळं दोन्ही देशामधला तणाव आहे तसाच आहे आणि अपूर्ण राजनैतिक संबंध असल्यामुळं दोन्ही देशामध्ये विश्वासाचं वातावरण नाही. म्हणजे काय, तर पाकिस्तान आणि अफगाणिस्तान दरम्यान तणाव आहे आणि दोघं राष्ट्र हे जवळपास एकमेकांची शत्रू राष्ट्र बनलेले आहेत. अशा वेळेला भारतानं आता अफगाणिस्ताननं जो मदतीचा हात मागितला आहे तो आपल्या हातात घेतला आहे आणि शत्रूचा शत्रू तो आपला मित्र अशा भूमिकेमध्ये सध्या भारत आहे. पण भारत सावध अशाच भूमिकेत आहे. थांबूया आपण.